तापोळा विभागातील नामांकित हॉटेल निहाल रिसोर्ट या हॉटेलचा पाचवा वर्धापन दिन महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच कल्याण डोंबिवलीचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून हळदी कुंकू शिवासनींचं लेणं हा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. परंतु या ठिकाणी सरकारने काढलेला कायदा विधवा महिलांना निमंत्रित करण्यात आले होते. याविषयी कार्यक्रमात प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित असलेल्या शिवसेनेच्या जिल्हाप्रमुख सौ शारदाताई यांनी उपस्थित राहून सर्व महिलांना चांगले मार्गदर्शन केले. यावेळी विधवा महिलांना न डगमगता पुढे आलं पाहिजे, सरकार आपल्या पाठीशी भक्कमपणे उभे आहे, मनात कोणताही शंका न करता तुम्ही पुढे या, जे नशिबात असेल ते घडत, तुम्ही पुढे आल्याने कुटुंब आनंदी राहील. यावेळी माण खटाव, वडूज, दहिवडी, खंडाळा, महाबळेश्वर, वाई तालुक्यातील शिवसेनेच्या पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. तसेच कोयना, सोळशी, कांदाटी विभागातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सुरुवातीला मनोरंजन म्हणून संगीत खुर्ची हा कार्यक्रम झाला. यामध्ये प्रथम आणि द्वितीय क्रमांकांना पैठणी साडी देण्यात आली. या कार्यक्रमाचे आयोजन निहाल रिसोर्ट परिवारातर्फे युवा उद्योजक अशोक दादा सकपाळ, प्रदीप सकपाळ यांच्या वतीने करण्यात आले होते. प्रास्ताविक शिवसेनेच्या महाबळेश्वर तालुका प्रमुख सुजाता सकपाळ यांनी केले तर आभार प्रदर्शन उपजिल्हा प्रमुख विशाल सकपाळ यांनी केले. Santosh Malusare, V M news Marathi, Tapola.
नमस्कार, मी आहे संतोष मालुसरे. सध्या मी आहे आयरे वानोली या गावी. आज हॉटेल तापोळा विभागातील नामांकित हॉटेल निहाल रिसॉर्ट याचा पाचवा वर्धापन दिन आहे. या याचंच औचित्य साधून या ठिकाणी हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. या ठिकाणी कोयना सोळशी कांदाटी विभागातील महिला बहुसंख्येने या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित आहेत आणि या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून या जिल्ह्याच्या शिवसेनेच्या जिल्हा प्रमुख शारदाताई जाधव या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहे. ताई नमस्ते, आपण या ठिकाणी आलात, आपले आभार. या ठिकाणी हळदी कुंकवाचा कार्यक्रम होतोय. आपण आता ज्या महिलांना अतिशय चांगलं मोलाचं मार्गदर्शन केले, महिला ही समाजात बळकट झाली पाहिजे आणि महिलांना जो समाजात मान मिळणारा तो विधवा महिलांना तुम्ही आज सन्मान केला त्याबद्दल खरोखरच एक वेगळा आगळा वेगळा कार्यक्रम बघायला मिळाला आणि महिलांनी सुद्धा धाडस केलेलं आहे. या कार्यक्रमाबद्दल काय सांगाल ताई पुढे?
सर्वप्रथम आज ज्या कार्यक्रमानिमित्त आम्ही इथे उपस्थित आहोत, असा हा आधी निहाल रिसॉर्ट महाबळेश्वर तापोळा यांचा पाचवा वर्धापन दिन, तसेच माझ्या तालुका प्रमुख सौभाग्यवती सुजाता सपकाळ यांनी आज पक्षप्रमुखांचा वाढदिवस तसेच डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा वाढदिवस या निमित्त आम्ही महिलांना प्रोग्राम दिले होते. त्यातला आज पहिला प्रोग्राम हळदी कुंकाचा महाबळेश्वरमध्ये सादर होत आहे. आणि हा प्रोग्राम आम्ही करत असताना आज निश्चितच मी जसं तुम्ही म्हणालात की विधवा निर्मूलन प्रथा हे आम्ही इथे सादर केला आणि खरंच ह्या सोहळ्यामध्ये खरंच त्यांनीच शोभा वाढवली असं मी म्हणते. कारण आज महिलांनीच महिलांना ताकद दिली पाहिजे आणि आज समाजामध्ये त्यांना ज्या प्रकारे वागवलं जात आहे ते कुठेतरी आपल्या पश्चिम भागामध्ये पण ही प्रथा जोरात सुरू झाली पाहिजे. आम्ही खंडाळामध्ये खूप दिवसा खूप वर्षापूर्वीच चालू केलेली आहे आणि आत्ता महाबळेश्वरमध्ये प्रत्येक ज्या ज्या ठिकाणी मी हळदी कुंकवाला जाते त्या त्या ठिकाणी आम्ही पहिले त्या महिलांचा सन्मान करतो आणि त्यांना समाजात आणतो. आज जसं मी सांगितलं, घराचं कुटुंब एकत्र पाहिजे, महिलांचा सन्मान वाढला पाहिजे, महिला सबल आणि सक्षम झाली पाहिजे. त्याप्रमाणे ह्या महिलासुद्धा आपल्या समाजाचा भाग आहेत. या हळदी कुंकाच्या निमित्ताने किंवा कोणताही कार्यक्रम असू दे, बारशाचा असू दे, कोणत्या औक्षणाचा असू दे, कोणता लग्न समारंभ असू दे, ज्या ज्या औपचारिक पद्धतीचा कार्यक्रम ज्यावेळेस असतो समाजात त्यावेळेस त्यांना हा मान सन्मान दिलाच पाहिजे. कारण की पूर्वीच्या प्रथा ज्या पाडत आलेलो आहेत त्या मी ज्या तालुक्यातली कन्या आहे ते क्रांतिकन्या सावित्रीबाई फुलेंच्या तालुक्यातली मी कन्या आहे. त्यामुळे ते विचार माझ्यामध्ये खूप दिवसापासूनच आहे. ज्या ज्या वेळेस मला ते विचार रुजवायचे जिथे जिथे संधी येते ते संधी मी सोडत नाही आणि त्यामुळे पुन्हा एकदा ह्या कार्यक्रमाची ह्या लोकांनी शोभा वाढवली, त्याबद्दल मी खरंच या महिलांचा खूप स्वागत करते आणि माझ्या तालुका प्रमुख सुताई सप्पाळ यांचा सुद्धा मी आभार मानते या कार्यक्रम केला.
या ठिकाणी तालुका प्रमुख सुजाता सकपाळ आहेत. आपण या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे, सर्व महिलांना एकत्र आणलंय, काय सांगाल आपण?
मी एवढं सांगू इच्छिते की सातारा जिल्ह्याच्या जिल्हाप्रमुख महिला आघाडीच्या यांनी आज या कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि ज्या महिलांना प्रथम वाण देत नव्हते ते आज वाण देऊन त्यांनी या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल मी त्यांचे पुन्हा आभार मानते.
तर निश्चितच पाहू शकता आपण या महिला वर्ग भरपूर या ठिकाणी आपण पाहू शकता आणि महिलांना बळ देण्याचं या ठिकाणी काम करण्याचं या ठिकाणी महिला वर्ग करीत आहे. निश्चितच हा आदर्श घ्यायला हवा. Cameraman Sanjay Malusare, Santosh Malusare, V M news, Ahire Wanoli.